नमस्कार मंडळी, समर्थ किचनमध्ये मी अनुष्का तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. स्पेशल थंडीसाठी आज आपण मेथीचे लाडू कसे करायचे ते पाहणार आहोत. इथे मी मेथी घेतलेली आहे, वजनी प्रमाणात 100 ग्रॅम आहे. तर ही आपल्या साध्या किराणा मालाच्या दुकानात सहज उपलब्ध असते. तर आता ही आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर तुम्ही याऐवजी मेथीची पावडर दुकानामध्ये मिळते, तर ती देखील वापरली तरी चालेल. तर इथे मी अशी पावडर करून घेतली आहे, थोडीशी अशी रवाळ झालेली आहे पावडर. तर ही मेथी आता आपल्याला भिजवायची आहे. तर इथे मी संपूर्ण मेथी काढून घेतलेली आहे. तर ही मेथी तुपामध्ये किंवा दुधामध्ये भिजवू शकतो. शक्यतो तुपामध्येच मेथी भिजवायची. दुधामध्ये भिजवलेले मेथीचे लाडू जास्त काळ टिकत नाहीत, तर त्यामुळे तुपामध्ये भिजवायचे आहे. तर जास्त तूप घालायचं, थंडीमुळे तूप घट्ट झालं होतं, मी परत थोडं कोमट करून घेतलेलं आहे. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता हे 4 ते 5 दिवस असंच भिजत ठेवायचं आहे तुपामध्ये, यामुळे मेथीचा कडवटपणा कमी होतो. आणि दररोज हलवून घ्यायचं मिश्रण. तर मी हे 5 दिवस असंच झाकून ठेवणार आहे. तर रोजच्या रोज मी हे मिश्रण हलवून घेतलं होतं आणि 5 दिवस ठेवलं होतं. आता 5 दिवसानंतर पाहूयात. पहा, मस्त अशी मेथी ज्या छान तुपामध्ये मुरलेली आहे, तर व्यवस्थित अशी तयार झालेलं आहे. तर ते मी एकदा छान असं व्यवस्थित परत एकदा मिक्स करून घेते. आता आपण सुरुवात करूया लाडू तयार करण्यासाठी. तर इथे मी कढईमध्ये 150 ग्रॅम सुकं खोबरं घेतलेलं आहे, बारीक किसून घेतलेलं आहे. याऐवजी तुम्ही तुकडे करून घेतले तरी देखील चालतील. तर आता खोबरं जे आहे ते चांगलं खरपूस असं भाजून घ्यायचं, म्हणजे लाडूला खमंग असा वास येतो. तर आता खोबरं जे आहे ते व्यवस्थित आता भाजून झालेलं आहे. मी आता परातीमध्ये काढून घेते, म्हणजे छान असं थंड होईल ते. तर मस्त असं हे सुकं खोबरं भाजून तयार झाले. आता कढईमध्ये खसखस घ्यायची 25 ग्रॅम आणि ती देखील छान अशी भाजून घ्यायची. खसखशीला एक स्वतःचा स्वाद असतो, त्यामुळे लाडू खूप छान लागतात. तर हे देखील मी 1-2 मिनिटं व्यवस्थित असं भाजून घेतलेलं आहे. आता ते देखील परातीमध्ये मी काढून घेतलेत. आता यामध्ये अळीव घ्यायचं आहे. तर इथे मी हे 150 ग्रॅम अळीव घेतले आहेत. गरोदर महिलांना शिवाय बाळंतिणीला अळीवाचे लाडू देतात, तर ते यामध्ये मी थोडंसं अळीव घातलेलं आहे. अळीव देखील छान असं भाजून घ्यायचं आहे आणि ते देखील आता काढून घेते. आता यामध्ये आपल्याला थोडं तूप घालायचं आहे. तूप थोडंसं जास्त घालायचं, कारण आपल्याला यामध्ये डिंक तळून घ्यायचं आहे. तर तुपामध्येच डिंक तळून घ्यायचा. तर तूप चांगलं गरम झालं की यामध्ये थोडा थोडा डिंक घालून छान असा फुलवून घ्यायचा. डिंक जास्त घालायचा नाही, नाहीतर व्यवस्थित तो फुलला जात नाही. तर आता इथे मी थोडं थोडं घालून छान असा डिंक फुलवून घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकत असाल, मस्त असा छान डिंक फुललेला आहे. तर हे मस्त आता मी काढून घेते.
तर अशाच पद्धतीने मी सगळा जो डिंक आहे तो व्यवस्थित असा छान फुलवून घेतलेला आहे. तर हा असा डिशमध्ये मी काढून घेतलेला आहे. तर पाहू शकत असाल बघा, थोडासा डिंक घातला पटकन असा फुलत आहे. तर मस्त असा छान फुलवून घ्यायचा. तर वजनी प्रमाणात मी 100 ग्रॅम डिंक घेतलेला होता. तर आता हा व्यवस्थित छान असा फुलवून घेतलेला आहे. आता हे संपूर्ण डिंक जो आहे तो तळून मी आता एक परातीमध्ये काढून घेते. मेथीचे लाडू हिवाळ्यामध्ये हमखास खावेच, ते खूप शरीरासाठी उपयुक्त असे असतात. ही रेसिपी माझ्या आजी सासूची आहे. माझ्या आजी सासू अशा पद्धतीने मेथीचे लाडू बनवायच्या, तर ते खूप सुंदर लागायचे आणि आम्हाला खूप आवडायचे. संपूर्ण डिंक छान असा मी फुलवून घेतला आहे. आता यामध्ये काजू आणि बदाम आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. तर मी सुरुवातीला बदाम घातलेत, तर 100 ग्रॅम घातलेत. तर काजू बदामाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे मी 100-100 ग्रॅम घेतलेलं आहे. एक मिनिटभर असं बदाम परतून घेतल्यानंतर त्यामध्ये मी 100 ग्रॅम काजू घातलेले आहेत, काजूचे तुकडे. तर काजू आणि बदाम छान असे भाजून घ्यायचे आहेत तुपावरती. 2-3 मिनटं छान असे भाजून घेतल्यानंतर ते देखील आता काढून घ्यायचे आहेत. आता आपले ड्रायफ्रूट सगळे भाजून झालेत. आता आपण तुपात भिजवलेली मेथी घालायची आहे. तर ती मेथी आता 2 मिनिटं छान अशी व्यवस्थित तुपामध्ये छान अशी शिजवून घ्यायची आहे. त्यामुळे मेथीचे लाडू जास्त दिवस टिकतात देखील आणि खूप खमंग असा सुवास येतो. तर इथे मी 2 ते 3 मिनटं छान असं शिजवून घेते. यामुळे मेथीचा खूप छान स्वाद येतो. आता ही काढून घेतले. आता यामध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 350 ग्रॅम. तर हे गहू मी स्वच्छ धुवून उन्हामध्ये सुकवले, त्यानंतर थोडेसे भाजलेत मी आणि नंतर त्याचं पीठ केलेलं आहे. आता हे पीठ जे आहे ते व्यवस्थित छान असं भाजून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी थोडंसंच तूप घालणार आहे, जास्त तूप घालणार नाही आहे, कारण आपण जी मेथी भिजवलेली आहे त्यामध्ये तूप आहे. तर इथे मी थोडंसं तूप घालत आहे, साधारण 3 ते 4 चमचे तूप घातलेलं आहे मी आणि व्यवस्थित असं भाजून घेते पीठ. तर 5 ते 7 मिनटं छान असं भाजून घेणार आहे मी. हळूहळू रंग बदलायला सुरुवात झालेली आहे. तर छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर 5 ते 7 मिनटानंतर आता यामध्ये जे आपण मेथी छान शिजवून घेतली होती किंवा तळून घेतली होती तर ती यामध्ये आता घालायची आहे. आता यामध्ये जास्त तूप घालण्याची आवश्यकता नाही, छान व्यवस्थित पिठामध्ये ती मेथी आळून येते. तर व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर मी व्हिडिओ थोडासा फास्ट करत आहे.
तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर छान असा गोळा तयार होतो. तर तूप तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता किंवा मला जितकं तूप लागले त्यापेक्षा कमी किंवा जास्त देखील तूप लागू शकतं. तर इथे पाहू शकत असाल छान व्यवस्थित आता मी भाजून घेतलेलं आहे पीठ. आता हे ड्रायफ्रूट्स आणि मेथी छान भाजून तयार झालेली आहे व्यवस्थित. आता आपण जे ड्रायफ्रूट्स भाजून घेतलेले आहेत तर ते मिक्सरला थोडीशी भरड करून घ्यायची आहे आपल्याला. तर इथे मी काजू, बदाम आणि डिंक जो आहे तो यामध्ये घालत आहे. तर यातला मुठभर डिंक मी बाजूला ठेवलेला आहे, बाकी सगळा डिंक मिक्सरला फिरवून घेत आहे. तर याचं कारण म्हणजे जेव्हा आपण मुठभर डिंक बाजूला काढून ठेवतो तो हाताने असा चुरगळायचा, म्हणजे लाडू खाताना आपल्याला डिंकसुद्धा दाताखाली येतो, त्यामुळे खूप छान चव येते. तर आता इथे मी हा मिक्सरला फिरवून घेतले रवाळ असं. तर आता हे मिक्सर काढून घेते मी आता परातीमध्ये. जास्त बारीक पूड केलेली नाही आहे कारण आपण परत एकदा मिक्सरला लावणारच आहोत. आता हे सुकं खोबरं जे आहे छान भाजलेलं होतं ते कुरकुरीत झालेलं आहे. शिवाय डिंक असं हाताने छान असं कुरकुरीत चोळून घ्यायचं आहे, त्यामुळे हाताने जितकं चुरळलं जातं तेवढं असं करून घ्यायचं आहे. तर आता हे सगळं मी मिक्स करून घेते हातानेच. 2-3 मिनटं छान असं हातानेच कुस्करून घ्यायचं. आता यामध्ये जे मेथीचं आपण मिश्रण तयार केलं होतं, गव्हाचं पीठ आणि मेथी, तर ते यामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि आता यामध्ये गूळ घालायचा आहे. तर इथे मी किसलेला गूळ घातलेला आहे. तर गूळ जिगीचा घालायचा नाही, साधाच गूळ घालायचा. तर गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे मी हा गूळ घातलेला आहे. तर हा देखील व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचा आहे हाताने. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर यामधलं थोडं थोडं बॅटर मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं. आता हे मिश्रण जे आहे ते थोडंसं गरम असल्यामुळे मी उलातण्यानं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता हे जे आहे मिश्रण थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यात घालून मिक्सरला फिरवून घ्यायचं, म्हणजे गूळ जो आहे तो बारीक होतो आणि आपल्याला लाडू व्यवस्थित वळता येतात. आज माझ्या आजी सासूंची खूप आठवण येते, कारण त्या मेथीचे लाडू खूप सुंदर बनवायच्या. आम्ही गावी येतोय असं कळलं की हमखास मेथीचे लाडू बनवून ठेवायच्या आणि आल्यानंतर हातावरती द्यायच्या आणि इतके चविष्ट असायचे लाडू. आता याचे मस्त असे लाडू वळून घ्यायचे आहेत आपल्याला. तर हे गरम असतानाच छान असे लाडू वळायचे, म्हणजे पटकन वळले जातात. तर इथे पाहू शकत असाल बघा, अगदी सहज लाडू वळले जात आहेत, जास्त मेहनत लागत नाही आहे. तर मस्त असे हे लाडू वळले जात आहेत. माझ्या आजी सासू अशा पद्धतीनेच लाडू बनवायच्या, म्हणून आज त्यांची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर इथे मस्त असे हे मेथीचे लाडू बघा किती छान गोल गरगरीत तयार झालेले आहे. तर असे संपूर्ण मी इथे लाडू तयार करून घेतलेले आहेत.
तर इथे हे मस्त असे खाण्यासाठी तयार झालेले आहेत मेथीचे लाडू. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि माझ्या आजी सासूंची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका पौष्टिक आणि मस्त रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि आनंदी राहा. धन्यवाद.